सभागृहात उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आदरणीय मोरे सर, मंचावरती उपस्थित असणारे तीनही परीक्षक, मी नावे सांगत नाही आत्ताच, दोन मिनिटानंतर माझ्या प्रास्ताविकानंतर तीनही परीक्षकांचा परिचय या ठिकाणी तुम्हाला नक्कीच होईल. आमचे मित्र रिंगणचे संपादक आदरणीय सचिन परब सर, आजच्या या स्पर्धेसाठी प्रमुख भूमिका जी आपल्या मित्रांनी निभावली तो रोहन कवडे. पहिल्या रांगेमध्ये सकाळपासून ही स्पर्धा ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे प्राध्यापक मनोहर आधटराव, प्राध्यापक सोनकांबळे सर, प्राध्यापक चित्ते सर, डॉक्टर प्रतापसिंह साळुंके, युवा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते कवी सुशीलकुमार शिंदे, मीडियामध्ये ज्यांना आम्ही आपण बघतो नवनाथ मनसर, त्याचप्रमाणे ज्यांच्या कवितेनं आपण दहा मिनिटापूर्वी आनंदित झालो असे युवा कवी विशाल उशिरे. ही स्पर्धा या ठिकाणी होत आहे हे कळाल्यानंतर श्रोता म्हणून यापूर्वीचे जे विजेते आहे त्यामध्ये आवर्जून प्रणव जगताप, आकाश पाटील असेल किंवा इरफान शेख ही माजी विजेती या मंडळी, त्याचप्रमाणे स्पर्धेला भेट देणारे आमचे सर्व रसिक श्रोते, सकाळपासून ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी सहभागी झालेले सर्व स्पर्धक, रसिक श्रोते, सर्व पालक, काही विद्यार्थ्यांचे पालक देखील आलेत म्हणून पालक, शिक्षक या सर्वांचं या समारोपाच्या बक्षीस वितरण सत्रामध्ये मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मोरे सर मंचावरती असताना आणि जे जी लोकं आपल्या मुळांचा शोध घेतात असे रिंगणचे संपादक मंचावरती असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की सगळ्यात वरती ओळ आहे पुणे वक्तृत्व वाद मंडळ. गेली पाचशे वर्ष मोरे सर या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा चांगला अभ्यास करतात, खूप चांगलं आपल्यापर्यंत सरांच्या वतीनं आलेलं आहे. आणि कायद्याच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ही संस्था कुठं कागदावरती रजिस्टर आहे का, तर नाही. ही संस्था कायद्याच्या दृष्टिकोनातून अठराशे साठचं प्रमाणपत्र, एकोणीसशे पन्नासचं प्रमाणपत्र असं कुठं रजिस्टर नाही. ही संस्था कागदावरती रजिस्टर नाही, पण हा हॉल भरला आहे म्हणजे ह्या माणसांच्या काळजावरती मात्र ती रजिस्टर आहे, म्हणून ही स्पर्धा आजपर्यंत या ठिकाणी सुरू आहे.
दोन हजार सतरामध्ये काही विद्यार्थ्यांच्या प्रेरणेतून ही स्पर्धा या ठिकाणी पहिल्यांदा महात्मा फुले स्मृतिदिनाच्या निमित्तानं अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा सुरू झाली. एकही रुपया नव्हता, परंतु लाख लोकांपर्यंत जाऊया, एक एक रुपया गोळा करूया आणि ही स्पर्धा उभी करूया हा मूलमंत्र मनामध्ये घेतला आणि ही स्पर्धा सुरू झाली. ही स्पर्धा सुरू होत असताना आवर्जून सांगावंसं वाटतं की कोणतंही महाविद्यालय ही स्पर्धा आयोजित करत नाही, कोणतीही शिक्षण संस्था ही स्पर्धा आयोजित करत नाही, कोणत्या गावातील तरुण मंडळ ही स्पर्धा आयोजित करत नाही, कोणत्याही आमदार, खासदार, नगरसेवकाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही स्पर्धा आयोजित करत नाही, पण तरीसुद्धा दरवर्षी पन्नास विद्यार्थी ह्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतात. हे ह्या स्पर्धेचं नक्कीच यश आहे. आवर्जून सांगतो, बावीस दिवसापूर्वी फक्त रस्त्याच्या पलीकडे एक्केचाळीस हजार पारितोषिक असणारी स्पर्धा दोन दिवस सुरू होती आणि त्याही स्पर्धेला चाळीसच स्पर्धक होते. आम्ही सातच हजार सात हजार सातच पहिलं पारितोषिक ठेवलंय आणि पन्नाशी पार करणारे स्पर्धक आमच्याकडे आहेत. हे आपलं यश आहे आणि तुम्ही आमच्यावरती स्पर्धक म्हणून आजपर्यंत दाखवलेलं हा विश्वास आहे. एक छोटीशी गोष्ट जी चक्रवाक पक्षाच्या बाबतीमध्ये सांगितली जाते. चक्रवाक पक्षी हा मूळ महाराष्ट्रातला पक्षी नाही, पण आज हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये तो मात्र महाराष्ट्राच्या पाणथळ ठिकाणी धरणांच्या काठावरती राहतो येतो. तो नक्की कुठला आहे? तर तिबेट, जम्मू काश्मीर या प्रांतातला तो आहे. जेव्हा थंडी पडते, कडाक्याची थंडी पडते, हाडं घोटवणारी थंडी पडते, त्यावेळेला तो पक्षी आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येतो. हिवाळ्यामध्ये तो इथे राहतो, आपल्या असणाऱ्या हाडांमध्ये आणि पोटामध्ये अन्न घेतो, आपली हाडं मजबूत करतो आणि हिवाळा संपला की पुन्हा आपल्या प्रांतामध्ये जातो, त्या प्रांतामध्ये राहतो आणि पुढच्या हिवाळ्याला तो या ठिकाणी येतो. असंख्य पिढ्या चक्रवाक पक्षाच्या हिवाळ्यामध्ये या ठिकाणी येतात. त्यांना रस्ता माहिती आहे का? त्यांच्याकडे गुगल मॅप आहे का? माहिती नाही. जसं चक्रवाक पक्षी दर हिवाळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये येतो आणि धरणांची शोभा वाढवतो, इथले पक्षीप्रेमी त्या चक्रवाकाकडे आकर्षित होतात. अगदी त्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये इथे असणारे परिवर्तनवर प्रेम करणारे सगळे वक्तृत्व पंढरीतील पाखरं इथे येतात आणि आमचं बळ वाढवतात. हे बळ असंच वाढत राहो, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा लाभो एवढीच या ठिकाणी विनंती करतो. सातव्या वर्षाच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो की तुम्ही बळ द्या, आपण आठव्या वर्षामध्ये नक्कीच भेटू. धन्यवाद.